Ladki Bahin योजनेचे 2100 रुपये देणार आहात का 1500 वरच भागवणार आहात? बरं, 2100 देणार आहे तर देणार कधी? हा प्रश्न महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासूनच, भलेही राज्याला नवा मुख्यमंत्री मिळाला नाहीये, नवं सरकार स्थापन झालेलं नाहीये, मात्र लाडक्या बहिणींच्या मनामध्ये पैसे कधी येणार हा प्रश्न पिंगा घालतोय. आणि यावरच आता खरं तर महायुतीच्या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष आणि भाजपचे वरिष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी the Indian एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत सूचक विधान, सूचक भाष्य केलेले आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेल्या उत्तराप्रमाणे 2100 रुपयांचा हप्ता हा लाडकी बहिणींना कधीपासून मिळू शकतो याविषयीची माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर 2024 ला जाहीर झाला. 288 पैकी अवघ्या 50 जागांवर सुद्धा महाविकास आघाडीला विजय मिळवता आला नाही. महायुतीने 235 हूनही जास्त जागांवरती विजय मिळवला आणि या सगळ्या विजयाचं श्रेय खऱ्या अर्थाने महायुतीतील नेते आणि महाराष्ट्रातील जनसामान्य सुद्धा लाडकी बहीण योजनेला देतात. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या दारुण पराभवानंतर महायुतीच्या तीनही घटक पक्षांनी वेगवेगळ्या पद्धतीने, नियोजनबद्ध पद्धतीने प्रचार करत योग्य ती काळजी घेत विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं होतं. आणि याच निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये ladki bahin yojana ही महायुतीच्या ताफ्यातील सर्वात महत्त्वाचं अस्त्र ठरली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील मतदार महिलांना विशेषतः 1500 रुपयांचा आर्थिक निधी हा दर महिन्याला दिला जात होता आणि याचमुळे महायुतीला लाडक्या बहिणींचा पाठिंबा मिळाला अशीही चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. दरम्यान हे सगळं घडत असताना महायुतीचे जे विरोधक होते, महाविकास आघाडीकडून सुद्धा मधल्या काळामध्ये महालक्ष्मी योजनेच्या नावे 3000 रुपये महिलांना लाडकी बहीण योजनेच्याच विरुद्ध दिले जातील असंही आश्वासन करण्यात आलं होतं. दरम्यान महाविकास आघाडीचा आता पराभव झाल्यामुळे 3000 रुपये महिलांना मिळणार नाहीत हे तर स्पष्ट आहे, पण महायुतीने दिलेल्या आश्वासनानुसार 2100 रुपयांचा हप्ता कधी येणार हा प्रश्न अजूनही कायमच आहे. याविषयी विचारलं असताना सुधीर मुनगंटीवार यांना असा प्रश्न केला गेला की 2100 रुपयांचा हप्ता हा नोव्हेंबर महिन्यापासूनच येईल असं सांगण्यात आलं होतं. आचारसंहिता लागू असताना निवडणूक आयोगानेच महायुतीला म्हणजेच त्यावेळेच्या सरकारला असं सांगितलं की मतदारांना प्रलोभन देणारी कुठलीही योजना आपण चालू शकत नाही आणि त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे फॉर्म अर्ज मागवले जात होते त्याच्यावरती सुद्धा तेव्हा ब्रेक लावण्यात आला होता आणि त्यानंतरचा म्हणजे नोव्हेंबर पर्यंतचा हप्ता हा ऑक्टोबरमध्ये भाऊबीजेच्या निमित्ताने देऊन टाकण्यात आला होता. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी याबद्दल जेव्हा यापूर्वी मुलाखतींमध्ये भाष्य केलंय त्यावेळी सुद्धा त्यांनी हे म्हटलं होतं की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी जाहीर होईल 2 दिवसामध्ये सरकारचा शपथविधी होईल आणि नवं सरकार स्थापन झाल्यावर लगेचच बहिणींना नवीन हप्ता दिला जाईल. मात्र अद्याप आता नोव्हेंबर महिना उलटून डिसेंबरचा पण दुसरा दिवस उजाडला असला तरी 2100 रुपयांचा हप्ता कधी येणार याबाबतची माहिती मिळालेली नाहीये.
दरम्यान सुधीर मुनगंटीवार यांना प्रश्न करण्याचं आणखीन एक कारण म्हणजे महायुतीतील तीनही पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट असेल, शिवसेनेचा एकनाथ शिंदे गट असेल किंवा सगळ्यात मोठा पक्ष असलेला भाजप असेल, या तीनही पक्षांनी एकत्रितरित्या लाडकी बहीण योजनेचा प्रचार केला होता. मात्र मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार असं म्हणाले होते की ladki bahin yojana या अंतर्गत जे आश्वासन देण्यात आलं होतं ते शिंदेंनी दिलं होतं आणि याच सूचक विधानावरून आता महायुती एकत्रितरित्या लाडकी बहीण योजनेचे पैसे देणार का हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झाला होता. यावरती उत्तर देताना मुनगंटीवार असं म्हणाले की आम्ही राज्यातील महिलांना 1,500 ऐवजी 2100 रुपये देऊ असं आश्वासन दिलंय आणि कुठल्याही परिस्थितीत 100% हे आश्वासन आम्ही पूर्ण करणारच, कारण जर असं केलं नाही तर देशभरामध्ये आमची प्रतिमा खराब होईल. निवडणुकीदरम्यान आश्वासन देऊन नंतर आश्वासन पूर्ण न करणारा पक्ष असं म्हणून आमच्याकडे पाहिलं जाईल. जाहीरनामा समितीचा अध्यक्ष या नात्याने मी आता मुख्यमंत्र्यांना याबाबत पत्र लिहिणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की आपण दिलेलं आश्वासन पूर्ण करून लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचं सन्मान निधी हा देण्यातच यावा. लाडकी बहीण योजनेचा वाढलेला हप्ता म्हणजेच 2100 रुपयांचा हप्ता हा कधीपासून मिळणार यावरही सुधीर मुनगंटीवार असं म्हणाले की जानेवारीपासून हे नवीन पैसे द्यायचेत का जुलैपासून द्यायचेत यावरती चर्चा होईल. मात्र मागच्या वेळेला रक्षाबंधनाच्या भाऊबीजेच्या निमित्ताने लाडकी बहीण योजनेचे मुख्य हप्ते देण्यात आले होते, त्यामुळे कदाचित तोपर्यंत विलंब होऊ शकतो. भाऊबीजेपर्यंत किंबहुना रक्षाबंधनपर्यंत लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागू शकते. त्यामुळे पुढील 6 महिन्यांमध्ये लाडक्या बहिणींना 1,500 तरी येणार का, 2100 रुपये कधीपर्यंत येणार हाही प्रश्न आहेच. आता एकीकडे याच सगळ्या चर्चा होत असताना राज्यातील जे काळजीवाहू सरकार आहे त्यातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जेव्हा पुण्यामध्ये बाबा आढाव यांनी केलेल्या आत्मक्लेश उपोषणाला भेट दिली होती त्यावेळी त्यांना लाडकी बहीण योजनेचा जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की लाडकी बहीण योजनेचे निकष बदलण्यात येणार आहेत का याबाबत विचारण्यात आलं, तेव्हा अजित पवारांनी असं म्हटलं होतं की सध्या आमचं काळजीवाहू सरकार आहे, काळजीवाहू सरकारच्या कार्यकाळात कुठलाही निकष बदलता येणार नाही. आतापर्यंत 21 ते 65 या वयोगटातील महिलांना हा सन्मान निधी देण्यात येत होता, पण 65च्या वरील मातांना सुद्धा आपण कुठल्या प्रकारे या योजनेचा किंवा इतर कुठल्या योजनेचा भाग करून घेऊ याविषयीची चर्चा आमची सुरू आहे. त्यामुळे अजित पवारांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचे निकष सध्या तरी बदललेले नाहीयेत आणि सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळण्यासाठी अजून बराच वेळ वाट पाहावी लागू शकते. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आपले प्रश्न जर काही असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, त्यावरती सुद्धा उत्तर घेऊन येण्याचा आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करू. तसंच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतरचे सगळे अपडेट्स, शपथविधीचे अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या युट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.